नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री गावचे राणा पृथ्वीराज गजानन पाटील याने 12वी महाराष्ट्र तंत्रज्ञान सामायिक प्रवेश परीक्षेत अर्थातच CET मध्ये 99.97% गुण मिळवत राज्यात उज्ज्वल यश संपादन केलंय. कालकुंद्री गाव हे शैक्षणिक वसा घेतलेलं म्हणून या गावची ओळख आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मिळवलेलं हे यश सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे. या यशाविषयी राणा पृथ्वीराज CL माझा न्यूजशी बोलताना काय म्हणालाय पाहूयात.
राणा पृथ्वीराज गजानन पाटील. माझं गाव कालकुंद्री आणि मी आत्ता माझी 12वी झाली. माझं प्राथमिक शिक्षण हे कालकुंद्री गावच्या केंद्रीय प्राथमिक शाळा कालकुंद्री या ठिकाणी झालं. त्यानंतर मी माझं ते पहिली ते चौथीपर्यंत झालं. त्यानंतर माझं माध्यमिक शिक्षण हे कालकुंद्री गावच्या श्री सरस्वती विद्यालय कालकुंद्री या ठिकाणी मी पाचवी ते दहावी हे शिक्षण पूर्ण केलं गावच्या शाळेतच. दहावीमध्ये मला 95% पडले. त्यानंतर मी दहावीनंतर सायन्समध्ये काय ते PCM group choose केला आणि 11वीसाठी इनोव्हेटिव्ह पब्लिक स्कूल बोरवडे या अकॅडमीमध्ये, जी सहावी ते 12वीपर्यंतची एक अकॅडमी आहे, त्यामध्ये शिकायला गेलो. तिथे मी JEE plus CETची तयारी करत होतो. जास्त तर मेन म्हणजे जे सर सांगतात ते ऐकून, म्हणजे जे त्यांच्या ज्या ज्या वेळेला गायडन्स दिला त्या त्या वेळेला ते ॲप्लाय करणं, त्या त्यानुसार तयारी करणं. मेन म्हणजे जास्त टेन्शन न घेता बेसिक क्लिअर ठेवलं. म्हणजे प्रत्येक टॉपिकचं मेन मेन जे बेसिक होतं ते क्लिअर करायचा प्रयत्न केला. त्यानुसार पुढं काय अवघड गेलं नाही. त्या जर एकदा बेसिक पूर्ण झालं की ते सोपं सोपं जात गेलं. तसं म्हटलं तर आमचं मिनिमम 7 hours to 8 hours हे व्हायचं फक्त सेल्फ स्टडी आणि बाकी लेक्चर म्हणजे मॉर्निंग टू 1 PM lecture असायचे. 1 PM नंतर आमचे सेल्फ स्टडीचा टाईम चालू व्हायचा, ते रात्री 12पर्यंत चालायचा. 12 नंतर रात्री 12 ओ क्लॉक नंतर सकाळी परत 6 PM, 6 AMला चालू व्हायचं. लागली त्यांच्या सपोर्टमुळे झालं, कारण ज्या ज्या वेळेला एक मॉरल सपोर्ट किंवा एक भक्कम आधार, मेन म्हणजे आमचे आजोबा RG Patil हे, नंतर माझे बाबा गजानन गजाभाऊ पाटील यांनी खूप सपोर्ट केला. त्यांच्याच मार्गदर्शनामुळे हे यश मिळालं. ते म्हणजे ते खूप सपोर्टिव्ह शिक्षक होते. प्रत्येक असे ह्याला प्रत्येक जागोजागी वीक पॉईंटला म्हणजे टिकून सांगणार की हे चुकतंय बा, हे कर, हे ह्या विषयात हे कर. खूप चांगलं गायडन्स दिलं. प्लस आमचे म्हणजे आमचे इनोव्हेटिव्हचे प्राचार्य साठे सर यांनी खूप मोलाचं असं मार्गदर्शन दिलं प्रत्येक वेळेला. जे IITians आम्हाला शिकवायला होते त्यांनी खूप चांगलं शिकवलं पण आणि गायडन्स पण दिलं. मी ह्यानंतर आता 12वीनंतर CETमध्ये आता 99.97 पडले, तर त्यातून मी COEPचं CS मिळतं आहे. COEP plus मुंबईचं VJTI, ज्याचं नियरेस्ट कट ऑफ म्हणजे मिनिमम 99.95 असतं आहे, तिथं आता मला ओपनमधून मिळेल कॉलेज. तिथूनच इंजिनिअरिंगची डिग्री करायचं हे करणं. माझ्या माध्यमातून सांगायचं म्हणजे तर फक्त माझं तर मेन आहे की असं फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून कधी अभ्यास करायचा, म्हणजे फक्त ही परीक्षा आहे त्यासाठी फक्त आता अभ्यास करतोय, त्याच्याविषयी आता जे चॅप्टर शिकायलो आहे, जो आता अभ्यास करायलो आहे ते जाणून घेण्यासाठी, म्हणजे हे बाबा असं असतं होय, हे असं असं असतंय, म्हणजे ह्यातून नवीन नवीन शिकायसाठी फक्त अभ्यास करावा. नंतर नंतरला जेव्हा आवड निर्माण होईल एखाद्या सब्जेक्टमध्ये, प्रत्येक सब्जेक्टमध्ये आवड निर्माण करायचा प्रयत्न करावा, त्यानुसार तरच म्हणजे एखाद्याला यश मिळते. जोपर्यंत आपण असं स्टडी आवडीन करणार नाही तोपर्यंत होणार नाही. आमचे जे जुने सगळ्यात मेन म्हणजे आमचे पहिली ते चौथीपर्यंत जे एक मॅडम होत्या, सर्वंकर मॅडम म्हणून, तिने आम्हाला त्यावेळेला जे मी पहिल्या त्यावेळेला तिने एवढं बेसिक चांगलं केलं की तेव्हापासून मला सवय लागली की असं म्हणजे अभ्यासात आवड निर्माण झाली त्यावेळेपासूनच. नंतर नंतरला मला एवढं वाटलं नाही. मेन म्हणजे त्या मॅडम, नंतर मित्र सगळे, नंतरला ह्याच्यामध्ये आमच्या हायस्कूलमध्ये सावंत सर म्हणून एक कैलास सावंत सर म्हणून होते, ते आम्हाला फक्त 2 वर्ष होते, 2-3 वर्ष, तर त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला, त्यामुळे त्यांचा एक जीवनात मला त्यांना एक thank you म्हणायचं आहे. त्यानंतर आता 11thमध्ये आल्यावर साठे सर, साठे सरांचा खूप मोठा वाटा आहे, त्यांच्या बाहेर खूप चांगलं झालं आहे. आणि मेन म्हणजे आता तिथं मला हॉस्टेलमध्ये मिळालेले एक 2-3 मित्र, त्या सर म्हणजे ते स्वतः जर अभ्यास करत नव्हते, खरं मला म्हणायचे की तू अभ्यास कर, तुझं होत आहे, म्हणजे स्वतः मला माझी कामं ती स्वतः करायची, म्हणजे अभ्यासाची व्यतिरिक्त जी कामं तू कर, आम्ही करतो, तुझं होतंय, म्हणजे आमचं नाही झालं तरी तू झालं पाहिजे. म्हणजे माझा मित्रामध्ये माझा पंढरपूरचा एक मित्र म्हणजे संस्कार भालके, नंतर गडहिंग्लजचा तुषार कुरळे, नंतर मैत्रिणीमध्ये म्हटलं तर एक मधुरा पाटील म्हणून होती, तिला पण 99.22 पडले. आम्ही दोघं सेममध्ये होते एका क्लासमध्ये. ते ह्या सगळ्यांनी अभ्यासामध्ये राहू दे, नंतर प्रत्येक गोष्टीत खूप सपोर्ट केला. त्यानंतर डाऊट क्लिअर करण्याच्या ह्याच्या बाबतीत म्हटलं विश्वजित पाटील, पार्थ वाघ असे हुशार मित्र होते, ज्यांच्या मी डिस्कस करायचो काहीतरी, म्हणजे एखाद्या क्युरी असली, नंतर काहीतरी फॉल्ट असला की ते आम्ही सॉल्व्ह करायचो, म्हणजे हे अभ्यासाच्या बाबतीत. बाकी व्यतिरिक्त सगळे 24 तास असं म्हणजे सोबत असायच्या बाबतीत हे मित्र असायचे.